हो, त्याच्या समोर पाहण्यापूर्वी नियम मुन्ना दादा.
जरा लक्षात घ्या. नियम क्रमांक 1 आहे, जे प्रारंभ केले त्या प्रारंभ रेषेवर बैलाचं पहिलं पाऊल लागलं होते आणि जी अंतिम रेषा आहे या अंतिम रेषेवर बैला की लगेचच आपले वेळाधिकारी बटन दाबतील आणि ते टायमिंग या खेळासाठी ग्राह्य धरलं जाईल. नियम क्रमांक 2, Bail Jodi पळत असताना Bail Jodicha जो नांगरी आहे, जाकी आहे, त्या जाकीच्या हातामध्ये नांगराची लुमणी अथवा कासरा असणं बंधनकारक आहे. जोडी पळवत असताना केवळ शेवटच्या अंतिम टप्प्यात येईपर्यंत नुसता शेपटा धरून उपयोगाचा नाही. नियम क्रमांक 3, आजचं सुसज्ज मैदान झेंड्याचं आहे. मधल्या झेंड्याला नांगराचा अथवा नांगऱ्याचा कोणत्याही प्रकारचा स्पर्श झाला, झेंडा आडवा झाला तर ती जोडी बाद असेल. बाहेरचे जे रॅली आपण पाहत असतो, जोडी जर सलग एका नंबरामध्ये आली, एक जोड्या बसल्या तर त्या बक्षिसाची रक्कम ही डिवाइड आणि नाणेफेक केली जाते ती फक्त चषकासाठी. हा नियम सर्व पुन्हा एकदा मित्रांनो जोरदार मंडळाचं सुंदर देखणं आयोजन.
मुचरी वाढायसाठी टी शर्ट वाले
वळवरातील रॅलिंगच्या प्रतिनिधी या ठिकाणी जोडीच्या प्रतिनिधींना विनंती असेल आपण रॅलिंगच्या बाहेर थांबायचं.
हॅलो,
या झेंड्यापर्यंत, या झेंड्यापर्यंत.
पांड्या आणि हरण्याची जोडी बोलू नको.
नाद नाही करायचा हरण्याचा मित्रांनो. या स्पर्धेतली पहिली क्षेत्रातलं मोठं नाव पांढऱ्या दादा गुरुवाचा मुन्ना जोडी हत्ती नाद करा.
त्याच गावातली जोडी चिंटू आणि हरण्याची जोडी, पावसकरांची जोडी आहे चिंटू आणि हरण्या. बघूया स्वतः
चिंटू आणि हौशाची जोडी.
जोडीनं भक्ती सुधीर सावडकर नावानं पळणारी जोडी पण आज वेगळ्याच नावानं पळते. बघूया स्वतः सुधीर दादा पावसकर. अतिशय सुंदर असं देखण्या स्वरूपाचं मैदान आहे आणि जोडी सुटली. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे, जाऊ दे. अरे वाढव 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 त्याला, घे पुढे घे.
पुढे घे, पुढे जाऊ दे, पुढे नौका जॅकी दिसतोय, फिरव. कमी पडतो, आटला कमी पडतो.
या मैदानावर दाखल झालेली जोडी. हे संग्राम नाद नाही करायचा संग्रामचा, ज्याच्या जोडीला शंकर जबरदस्त पळतोय. शंकर आणि संग्राम एकदा का बिथरले की नाद करायचा ना मित्रांनो. पहिलं परतान झालंय, आता येऊ दे जोरात.
छत्र्यावाले चंडिका देवी प्रसन्न खांडोत्री, हरणे आणि पिस्तूलची जोडी सीमारेषेवर घ्या. खांडोत्री देखील नंबरातली जोडी आहे. बघा ह्या बैलांकडे का जोडी पळवणार आहे. या क्षेत्रातलं मोठं नाव दुदम, ज्यांनी आतापर्यंत अमोल कमोल क्रमांक मारले. काय बघा बघा कसं पळतोय, फिरव फिरव ये. आकाश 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 आली आली हो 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 17:89. हा काय टायमिंग घेतलाय बघा. सुंदर जोडी पळाली.
यानंतरची जोडी आहे भैरी चंडिका प्रसन्न साहिल घोगले किंजळे. पिंट्या आणि सुंदरची जोडी येणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत 4 जोड्या पळाल्या. या 4 जोडीमध्ये आपण पाहतोय हरणे आणि पिस्तूल म्हणजे चंडिका देवी प्रसन्न खांडोत्रीवाले.
यानंतर जोडी येणार आहे, बघा ही जोडी येते भैरी चंडिका प्रसन्न साहिल गोगले. त्यानंतर सुरेश बिदरकर आपण तयार राहायचंय. हा बघा बैल इबन साहेब, भैरी चंडिका प्रसन्न साहिल.
बादशाह बघूया कसं.
अप्रतिम सांगतो मानव.
चांगला टायमिंग घेतला. यानंतर जोडी बोलते सुरेश मिरदनकर सावर्डे, भारत आणि सर्या जोडी पुढे घ्या. चला पुढच्या ज्यांना ज्यांना नंबर दिले जोडे तयार ठेवायचे. त्यानंतर चंडिका देवी बाबासाहेब शिंदेची जोडी देखील तयार ठेवायचे.
हॅलो, नितेश मालक यांनी कृपया स्टेजवरती यायचे आहे. तसेच रोशन सावी यांनी स्टेजशी संपर्क करा.
सुरेश मिरदनकरांची जोडी सीमारेषेवर आली. ही देखील जोडी बघूया, अतिशय वेगवान धावणारी जोडी आहे, वेगवान धावणारी जोडी आहे. बघूया अतिशय स्वतः जाकेश आकाश दुधन. अरे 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 अरे, तो घे पुढं, चल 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 आकाश, जाऊ दे घरात, जाऊ दे घरात, जाऊ दे घरात, घे पुढं, घे पुढं, घे पुढं आकाश. अरे फिरव, घेत मध्ये येऊ दे जरा, अरे येऊ दे, येऊ दे, कमी पडतोय बघ, कमी पडतोय बघ, आतल्याला उठव, आतल्याला उठव जरा. हे शब्द कसं घे पुढं, वाढव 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 वाढव, चल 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 चल, आली आली. 20-69, 20-69. त्यानंतर जोडी पळते. त्या जोडीनं आतापर्यंत अतिशय वेगवान धावणारी जोडी आहे चंडिका देवी प्रसन्न बाबासाहेब शिंदे, शिंदे अमेरी यांची जोडी सीमारेषेवर येते.
हॅलो हॅलो
चॉकलेट आणि बाजी म्हणजेच बाबासाहेबचा घरचा साज. त्यानंतर जोडी पडणार आहे सोन्या, सोना राजा भारत ग्रुप गोलवलीवाले जोडी सीमारेषेवर घ्या. तर वाघजाई प्रसन्न बाबू सोमागडची आपली
हॅलो, या ठिकाणी एक जबरदस्त चुरस आहे. आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये जरा टाळ्या वाजूया, कारण आतापर्यंत जवळजवळ 8 जोड्या पळायला वैशिष्ट्य आहे. एकही जोडी बाद झाली नाही. आजच्या नियोजनासाठी उत्तम टाळ्या झाल्याच पाहिजे.
झाल्या देखील पाहिजे. सिगवण साहेब
मित्रांनो, यानंतरची जी जोडी आहे, जोडी क्रमांक 9 सोन्या राजा भारत ग्रुप गोळवली.
हॅलो, सर्व जाकीना विनंती आहे की आपण फुटक साहेबांकडे, शिट्टीवाल्यांकडे लक्ष द्यायचंय, टायमिंग वाल्यांकडे लक्ष द्यायचंय.
अप्रतिम. या ठिकाणी बघा सुट्टी मेकर आहे आमचे ठोंबरे दादा आणि खऱ्या अर्थानं या क्षेत्रातलं मित्रांनो मोठं नाव सुरेश दादा बुवा आहे. सुट्टी झाले, अप्रतिम सुट्टी. चल सुरेश दादा वाढव. अतिशय अप्रतिम पळतोय कसा बघा, बाहेरच्याचा वेग बघा मित्रांनो. आता आतल्याला बाहेरच्याला घे. आला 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 आला, वा वा वा,
जोडी पळत होती मित्रांनो, दुर्दैव आहे. जुपान सोडा, जुपान तिथं.
हॅलो मित्रांनो, कुणी जर ही क्लिप केली असेल, व्हिडिओ क्लिप, तर लगेचच डिलीट मारायची आहे, कारण अशाच प्रकारच्या स्पर्धा, अशाच प्रकारचा महोत्सव.
कोयती कुठे बघा, कोयती, कोयती कुठे बघा.
कोयतीवाले नितेश मालप,
नितेश दादा मालक कुठे आहेत बघा.
वेळ अधिकारी जरा कोयता घेऊनच ठेवा तिथं.
जरा पेंडे आणलं तर बरं होईल.